नमस्कार मंडळी, यूट्यूब फॅमिली, या जेवायला. केम छो? कसे आहात तुम्ही? नमस्कार. बोला, काय म्हणता? जेवायला या जेवायला. जेवलात का नाही? लाईव्ह घ्यायला वेळच मिळत नाही. घेतली तर कोणी बोलत नाही, कमेंटच करत नाही कोणी. करा कमेंट, लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर. लोकल ट्रेन आली म्हणजे थांबता का? कसं पळता तसं पळा ना, कमेंट करा. बात करो भाई, बात करो. कौन है? कमेंट करो, कमेंट, लाइक करो.
या खाली लाईव्ह सुन रहे हो? मला मिरच्या खायच्यात का? फ्राय केलेली मिरची. मस्त वाटलं, तिखट तिखट खायला मस्त. लाईक करा, कमेंट करा. एक मिनिट आले. चलो भाई चलो, जल्दी जल्दी आओ, लाईक करो, कमेंट करो. मुलाने माझं हेच घेऊन गेलाय स्टँड. त्याचं तुटलं की माझं घेऊन जातो, परत माझंही वाट लावतो, तोडतो. त्याच्यामुळे मला असं सेटिंग करायला लागतोय मोबाईलची. कसं सेटिंग करायचं सांगा मंडळी. कसा फोन सेट करायचा आहे का काय? बिना स्टँडचा मोबाईल कसा सेट करायचा सांगा जरा. मी सांगू का कसा करायचा? हे बघा असा आहे. काय केलं असेल जुगाड? जुगाड मी काय केलं माहिती आहे? कपड्याचं बास्केट आहे, त्याच्यात त्या झाकणात घुसवला मोबाईल, स्टँड नाही म्हणून. मस्त आहे ना रे? तुम्ही पण असंच करायचं.
कमेंट काय येत नाही ते मला? करत नाही तुम्ही म्हणून येत नाही ते. होत आहे. हां, चालू आहे. चला ना मग, करा ना पटापट पटापट कमेंट. मंडळी, लवकर लवकर करा कमेंट, लाईक करा. नवीन कोण असेल त्याने दोन वेळा स्क्रीनला टच करायचं, लाईक मिळते, लाईक होतं लाईक. गाऊन कसे आहे? बुजगावणं, बुजगावण्यासारखे आहे की नाही? ते शेतात बुजगावणं घालतात ना तसे की नाही? चांगले चांगले कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. झालं का 26 जानेवारी, सॉरी, न्यू इयर झालं का तुमच्याकडे? आम्ही मराठी आहोत. जय महाराष्ट्र. म्हणून आम्ही गुढीपाडव्यालाच मानतो नवीन वर्ष. तरी पण लोक करतात म्हणून व्हिडिओ वगैरे केलेत मी न्यू इयरचं. खरं आमचं वर्ष बदली होतं गुढीपाडव्याला. पंचांगण. कमेंट करो प्लीज. इंग्लिश महिन्याला काय मानायचं नवीन वर्ष? आम्ही मराठी आहोत. मराठी असल्याचा आम्हाला गर्व आहे. जय महाराष्ट्र. करा कष्ट. पण कोण लाईव्हलाच येत नाही, कष्ट करतोय पण. माझ्या चाळ्यात काजळ कालसे, नाळ्यात काजळ कालसे. शनिवार. चला. मुलांना मी बोललो की रोज काय काय जेवण बनवायचं रे, कंटाळा आलाय, तुम्ही नुसतं सांगत नाही काय नाही मला काय बनवायचं ते, आणि काय की बनवलं तर हे नको मला, ते नको मला, म्हणून.